श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करणं हेच खरोखर खूप मोठं भाग्याचं काम आहे. कारण श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये यायला सुद्धा भाग्य असावं लागतं, स्वामींची अनुमती असावी लागते. मित्र आणि मैत्रिणींनो, काहीही असो परंतु स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि स्वामींची भक्ती हे खरोखरच खूप नशीबवान लोकच करत असतात असे मी तरी म्हणेन. आणि त्यातली मी खरोखरच एक नशीबवान आहे की स्वामींनी मला स्वतः स्वीकार केलं त्यांची भक्ती करण्यासाठी. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक भक्त जो एखाद्या देवावर विश्वास ठेवत असतो, मग तो कोणी कोणत्याही देवावरती असू द्या, कोणताही भक्त असू द्या, ज्यावेळेस एखाद्या देवावरती विश्वास ठेवतो तो असाच कोणत्याच देवावरती विश्वास ठेवत नसतो. त्या पाठीमागे देखील काही ना काहीतरी त्या देवाने प्रचिती द्यावी, काही ना काहीतरी त्या देवाने अनुभव द्यावा, त्यानंतरच भक्त त्या देवाची सेवा करत असतो, त्या देवावर पूर्ण विश्वास ठेवत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक जण ज्यावेळेस श्री, श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये येत असतो त्यावेळेस स्वामींनी त्या भक्ताला अगोदर काहीतरी प्रचिती दिलेली असते आणि त्यानंतरच ती लोक स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. असाच आजचा देखील अनुभव आहे आणि आजचा अनुभव एका दादांचा आहे. त्या दादांना तुम्ही सर्वजण ओळखता, म्हणजे स्वप्नील दादा. आणि ते दादा खूप लोकांना सेवा देखील देत असतात, श्री स्वामी समर्थांच्या मूर्त्या देखील देत असतात आणि ते खूप मोठे नाहीत, असे नाही की ते खूप प्रौढ आहेत, तर ते आपल्या तुमच्या सर्वांसारखे एक नॉर्मल साधा मुलगा आहे. आणि त्या ते श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये कसे आले? एका ताईंनी त्यांना एकदा प्रश्न विचारला होता की दादा तुम्ही स्वामींच्या भक्तीमध्ये कसे आला, कारण सुरुवातीला तुम्हाला काहीतरी स्वामींनी नक्कीच प्रचिती दिली असेल की त्यानंतर तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आला असाल. तर त्यावेळेस स्वप्नील दादांनी देखील त्यांचा सुरुवातीचा अनुभव सांगितला. स्वप्नील दादा ते खूप स्वामींच्या अगोदरपासून सेवा करत होते आणि परंतु त्यांना स्वामींचा अगोदर अनुभव आला नव्हता, परंतु जेवढी त्यांच्याशाने घडेल अशा पद्धतीने दादा सेवा करत होते. आणि एके दिवशी कामानिमित्त स्वप्नील दादांना आणि त्यांचा एक मित्र अशा दोघांना टू व्हीलरवर रायगड ते सातारा अशा पद्धतीने प्रवास करायचा होता. आणि प्रवास करत असताना काय झालं की ज्यावेळेस रायगड ते सातारा असा प्रवास होता तर त्यावेळी म्हणजे रायगड जिल्हा ते सातारा जिल्हा अशा पद्धतीचा प्रवास होता. आणि त्या प्रवास करत असताना एवढा मुसळधार पाऊस पडत होता, एवढा पाऊस पडत होता की समोरचं काही दिसत नव्हतं आणि दोघे जण टू व्हीलरवर होते. त्यामुळे पाऊस, आता जे लोक टू व्हीलरवर प्रवास करतात त्यांना माहीत आहे की पाऊस पडत असताना प्रवास करणं किती अवघड जातं आणि त्याबरोबरच पाऊस किती जोरजोरात अंगावरती लागत असतो, अशा पद्धतीचा प्रवास. परंतु त्यांना प्रवास खूप मोठा करायचा होता, त्यामुळे त्यांना वेळ नव्हता, त्यामुळे त्यांनी कुठेही थांबणं योग्य ठरलं नाही. त्यांना असं वाटत होतं की आपण कुठेही थांबायला नको, डायरेक्ट आपल्या घरीच जावं, अशा पद्धतीने दोघांनीही विचार केला. आणि त्यानंतर स्वप्नील दादा हे पाठीमागे बसले होते आणि त्यांचा मित्र पुढे ड्रायव्हिंग करत होता. परंतु त्यानंतर पाऊस एवढा पडू लागला की ते जे मित्र होते दादांचे, स्वप्नील दादांचे मित्र होते, ते म्हणाले की खूपच पाऊस पडत आहे, त्यामुळे काही समोरचं दिसत नाही आणि मला ड्रायव्हिंग करणं सुद्धा खूप अवघड लागत आहे, मग आता काय करायचं? तर त्यावेळेस स्वप्नील दादा म्हणाले की नाही, आपल्याला घरी जायचं आहे आणि कुठेही थांबायला नको, आपण डायरेक्ट घरी जाऊया, कारण लांबचा प्रवास आहे. आता जर पाऊस येतोय म्हणून कुठे जर थांबलं तर पुन्हा आपल्याला जास्त लेट होईल, जास्त उशीर होईल आणि त्यामुळे कुठेही थांबायला नको. परंतु त्यावेळेस त्यांचे दादांचे मित्र म्हणाले की तू तुम्ही पाठीमागे बसा आणि मी पुढे ड्रायव्हिंग करतो. आणि त्यावेळेस स्वप्नील दादांनी ड्रायव्हिंग करायला तयार झाले. स्वप्नील दादा म्हणाले बरं ठीक आहे, आता मी ड्रायव्हिंग करतो, तुम्ही पाठीमागे बसा. त्यांचा मित्र पाठीमागे बसला आणि स्वप्नील दादांनी स्वामींना प्रार्थना केली की हे स्वामी राया, मला घरी सुखरूप पोचवा, माझा जो प्रवास आहे तो सुखमय होऊ द्या आणि मला सुख सुखरूप घरी पोचवा. अशा पद्धतीने स्वप्नील दादांनी स्वामींना प्रार्थना केली. आणि त्याचबरोबर स्वप्नील दादा पूर्वीपासून म्हणजे जेव्हापासून स्वामींच्या भक्तीमध्ये आले तेव्हापासूनच ज्यावेळेस घरातून बाहेर पडायचे त्यावेळेस स्वामींना प्रार्थना करायचे आणि त्यानंतरच घरातून बाहेर पडायचे. आणि नेमकं त्या दिवशी सुद्धा स्वप्नील दादांनी स्वामींना प्रार्थना केली होती आणि प्रार्थना करूनच ते घराच्या बाहेर पडले होते. आणि त्यानंतर मुसळधार पाऊस पडत होता आणि पाऊस पडत असताना कोणताही गाडी चालवूच शकणार नाही, कारण ती परिस्थितीच तशी असते. पाऊस भरपूर असल्यानंतर पुढचं काही दिसत नाही, त्याबरोबरच पाऊस पाऊस जास्त असल्यामुळे पावसाचा मार जास्त लागत असतो, त्यामुळे त्याबरोबरच रस्त्यावरती पाणी साठलेलं असतं. अशा पद्धतीचं काही ना काही प्रॉब्लेम हे असतातच. आणि त्याबरोबरच मग स्वप्नील दादांनी ज्यावेळेस ड्रायव्हिंग करायला सुरुवात केली त्यावेळेस त्यांचा मित्र पाठीमागे बसला आणि ज्यावेळेस दादांनी गाडी चालू केली आणि गाडी चालू झाली त्यावेळेस त्यांना असं वाटलं की एवढा मोठा पाऊस पडत आहे, एवढ्या मुसळधार पावसामध्ये सुद्धा त्यांना एक सुगंधी वास येऊ लागला. आता सुगंधी वास म्हणजे आपण घरामध्ये ज्यावेळेस धूप पेटवतो, धूप पेटवल्यानंतर किती सुगंधी, मनाला तृप्त करणारा, समाधान देणारा अशा पद्धतीचा सुवास असतो. आणि त्या पद्धतीचाच नेमका दादांना त्यावेळेस त्या पावसामध्ये वास येऊ लागला. आणि वास अशा पद्धतीने इतका मनमोहक वास येत होता. त्यावेळेस स्वप्नील दादा त्यांच्या मित्रांना देखील म्हणाले, पाठीमागे जो त्यांचा मित्र बसलेला होता त्या मित्राला देखील म्हणाले की अरे बघ एवढा कसला इथे वास येतोय, किती सुगंध वास येतोय, धूपचा वास येतोय. तर त्यावेळेस ते म्हणाले अरे इथे एवढा पाऊस पडतो आहे, पुढचं काही दिसत नाही आणि एवढ्या पावसात वास कुठून येईल, आणि एवढ्या पावसात काही शेजारी जर कुठं काय ला असेल धूप वगैरे अगरबत्ती लावली असेल तर इथे वास येणारच नाही, कारण पाऊस येत आहे आणि पावसामध्ये वास असं म्हणजे वारा असेल तर येऊ शकतो, परंतु शांत वातावरण होतं, पाऊस जबरदस्त येत होता, अशामध्ये पाऊस येणारच म्हणजे वास येणार नाही. परंतु दादांना वास येत होता, स्वप्नील दादांना एक सुगंध असा सुंदर असा वास येत होता. आणि त्यावेळेस दादा थोडं थोडं पुढे गेल्यानंतर सुद्धा स्वप्नील दादा त्यांच्या मित्राला म्हणाले की अरे अजून सुद्धा वास येत आहे, बघ मला मी ज्यावेळेस तुला सांगितलं की इथं वास येतोय तेव्हापासून मला अजून सुद्धा वास येत आहे, तुला येत नाही का वास? तर त्यावेळेस दादांचे मित्र म्हणाले की नाही, मला काही वास येत नाही आणि तू काही विचारू नकोस, काही बोलू नकोस, खूप पाऊस पडत आहे, त्यामुळे आता फक्त गाडी चालव, मला कोणत्याही प्रकारचा वास येत नाही आणि अशा पावसामध्ये कोणत्याही कशाचाही वास येऊ देखील शकणार नाही. त्यानंतर स्वप्नील दादांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. स्वप्नील दादा म्हणाले की चला जाऊ द्या. आणि त्यानंतर दादांनी ड्रायव्हिंग करायला सुरुवात केली. परंतु विशेष म्हणजे असं होतं की दादा स्वतः अनुभव घेत होते की त्यांनी प्रार्थना केली आणि त्यानंतर त्यांना सुगंधित धुपाचा वास येऊ लागला. आणि वास तेव्हा जेव्हा रायगडपासून दादांनी प्रवास चालू केला होता तेव्हापासून तो वास त्यांच्या भोवती सतत असा म्हणजे त्यांच्या चेहऱ्याच्या भोवती असा वास सतत येत होता, प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना वास येत होता. आणि त्यानंतर दादा जोपर्यंत सातारापर्यंत प्रवास करत होते तोपर्यंत दादाला त्याच पद्धतीचा तोच कंटिन्यू वास येत होता. म्हणजे दादांनी घराच्या समोर गाडी थांबवली आणि ज्या वेळेस दादा घरा घराच्या समोर गाडी थांबवली त्यावेळेस देखील दादाला तो सुगंधी वास येत होता. आणि त्यानंतर दादाने घरामध्ये ज्यावेळेस प्रवेश केला तर त्यावेळेस तो वास मात्र बंद झाला. आणि त्यावेळेस दादांनी विचार केला की हा सुगंधी वास माझ्या भोवती त्या रायगडपासून येत आहे आणि आतापर्यंत आणि ज्यावेळेस मी घरात प्रवेश केला त्यावेळेस तो वास पूर्णपणे थांबला. आणि त्यानंतर दादांनी विचार केला की हा वास म्हणजे ज्यावेळेस आपल्या भोवती एक सुगंधी वास येत असतो तर तो कोणाचा, तर त्यावेळेस दादा अगोदरच स्वामी भक्त होते, त्यामुळे दादांना जास्त वेळ लागला नाही समजायला. त्यावेळेस दादांनी विचार केला की खरोखरच एखाद्याने मनापासून केलेली एखाद्याने मनापासून जर एखाद्या देवाला स्वामींना जर प्रार्थना केली तर स्वामी खरोखरच तेथे उभे राहत असतात. त्या दादांच्या बरोबर स्वामी एक सुगंधी वास म्हणजे स्वामी सूक्ष्म स्वरूपामध्ये दादा दादांच्या भोवती होते आणि त्यामुळेच दादांना त्या स्वामींचा वास येत होता, स्वामींचा एक सुगंध असा दादांना येत होता. आणि त्यावेळेस दा स्वप्नील दादांना अनुभव आला.
की ज्यावेळेस आपण मनापासून स्वामींना एखादी प्रार्थना करतो तर त्यावेळेस स्वामी ती प्रार्थना नक्कीच पूर्ण करत असतात. आणि त्यावेळेस स्वप्नील दादांना हे खूपच असं वाटलं की खरोखरच स्वामी हे सर्वोत्परी आहेत. आणि त्यानंतर दादांनी श्री स्वामी समर्थांची अजून सेवा करायला लागले आणि तेव्हापासून दादा आतापर्यंत खूप खूप स्वामींची फक्त आणि फक्त स्वामीमय एवढे स्वामीमय झाले की त्यांना स्वामींशिवाय दुसरे काहीही सुचत नाही. आणि तेव्हापासून दादा स्वामींच्या भक्तीमध्ये आले. एका ताईंनी ज्या वेळेस दादांना विचारलं होतं की तुम्ही स्वामींच्या भक्तीमध्ये आता तुम्ही एवढं स्वामींची सेवा करता, तर त्यावेळेस दादांनी हा अनुभव सांगितला की रायगड ते सातारा इथपर्यंत कोणत्याही एखाद्या गोष्टीचा एकसारखा वास येणं हे शक्य नाही. तर त्यावेळेस स्वप्नील दादा समजून गेले की हे फक्त आणि फक्त स्वामी होते माझ्या बरोबर. ज्यावेळेस मी स्वामींना प्रार्थना केली त्यावेळेस स्वामी रायगड ते सातारा माझ्या बरोबर स्वामींनी प्रवास केला आणि ते माझ्या बरोबर आहेत हे स्वामींनी मला साक्षात दर्शन दिलं. म्हणजे माझ्या बरोबर आहे हे स्वामींनी मला अनुभूती दिली. ते सूक्ष्म स्वरूपामध्ये स्वामी माझ्या बरोबर होते, माझ्या बरोबर प्रवास केला. आणि ज्यावेळेस मी घरामध्ये शिरलो, घरामध्ये आत प्रवेश केला, त्यावेळेस मात्र स्वामी ते तिथपर्यंत माझ्या बरोबर आले. जसं मी स्वामींना प्रार्थना केली होती की मला स्वामी तुम्ही घरी सुखरूप पोहोचवा, त्या पद्धतीने स्वामी माझ्या दारापर्यंत मला पोहोचवायला आले आणि त्यानंतर मला घरपोच स्वामींनी पोहोचवलं. म्हणजे अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही एखाद्या देवाची भक्ती करत असता त्यावेळेस बघा या स्वप्नील दादा तुम्हा सर्वांच्या ओळखीचे जे स्वामी भक्त आहेत, ज्यांनी स्वामींची भक्ती मनापासून केली त्या प्रत्येकाला स्वप्नील दादा हे ओळखीचे आहेत. आणि त्याच पद्धतीने बघा या स्वप्नील दादांच्या आयुष्यामध्ये देखील अशा पद्धतीचा स्वामींनी अनुभव दिला. आणि त्यानंतर दादा तुम्हा सर्वांच्या ओळखीचे झाले, ते स्वामींच्या भक्तीच्या मार्गातूनच दादा सर्वांच्या ओळखीचे झाले. आणि आता ते सर्वांना माहीत आहेत की स्वप्नील दादा हे कोण आहेत. त्यामुळे दादांच्या आयुष्यामध्ये देखील स्वामींनी अशा पद्धतीने चमत्कार केला. मग आता तुम्हीच विचार करा, जर श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर जर ईश्वर आपल्या बरोबर राहत असतील तर मित्र आणि मैत्रिणींनो काय हवं आहे या आयुष्यामध्ये? जर साक्षात ब्रह्मांड नायक जर तुमच्या बरोबर असतील तर आयुष्यामध्ये काहीच नको. काय करायचं आहे त्या बंगल्याला, काय करायचं आहे त्या गाडीला? जर साक्षात ब्रह्मांड नायक तुमच्या बरोबर असतील तर कधीच आयुष्यामध्ये घाबरण्याची गरज नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त मनापासून करतो, तो जो असीम भक्ती करतो त्या भक्ताला नेहमी श्री स्वामी समर्थ कधीही एकटे सोडत नसतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या दादांचा अनुभव ज्यावेळेस मी ऐकला त्यावेळेस माझे डोळे देखील पाण्याने भरले. खरोखरच एवढी काळजी, एवढी आपण एखादा भक्त देवाची भक्ती करतो परंतु देवाला एवढी आपल्या भक्ताची काळजी असते हे मला या अनुभवातून समजलं की एवढी म्हणजे आपण आपल्या जसं एखाद्या मुलाची काळजी करत असतो की काय करत असेल, पण आपण ईश्वर नाही, भगवंत नाही की त्याच्याबरोबर राहू, परंतु ईश्वर हे अदृश्य सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या नेहमी भक्ताचं रक्षण करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, यासाठीच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की तुम्ही ईश्वराची भक्ती करा, ईश्वराची सेवा करा. कधीही कोणत्याही देवाची सेवा केलेली वाया जात नाही. त्यामुळे तुम्ही नेहमी ईश्वराची भक्ती करा, श्री स्वामी समर्थांची मनापासून भक्ती करा. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणत्याही देवाची भक्ती केलेली वाया जात नाही. ज्यावेळेस योग्य वेळ येईल त्यावेळेस ते तुम्हाला भेटत असते, त्या कर्माचे फळ तुम्हाला भेटत असते. आणि श्री स्वामी समर्थ असे आहेत की ज्यावेळेस तुम्ही मनापासून त्यांची भक्ती करता त्यावेळेस स्वामी कधीही कोणाचे काहीही ठेवत नाही. वेळ आल्यानंतर ते व्याजासकट म्हटलं तरी देखील चालेल, त्या भक्ताला परत करत असतात. म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये कधीही काहीही असो, परंतु देवाची भक्ती करणं कधीही सोडायचं नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही निस्वार्थ भावनेने असीम भक्ती करता, ईश्वराला तुमच्या भक्तीच्या समोर झुकावं लागतं. आणि त्याबरोबरच तुम्ही जर ईश्वराची मनापासून जर भक्ती करत असाल तर ईश्वर सदैव तुमचं रक्षण करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या स्वप्नील दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा किंवा जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा अनुभव आला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. तुमच्या अनुभवातून जर जरी एखादा भक्त स्वामी भक्त झाला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.